नमस्कार मंडळी, मी तुमची सर्वांची लाडकी दीपिका. आज आहे अमावस्या आणि पिठोरी अमावस्या आहे आणि सर्वांच्या घरामध्ये पिठोरी साजरी होते. आणि आज मी तुम्हाला आमच्या घरच्या प पिठोऱ्यासुद्धा दाखवणार आहे. आणि आता आम्ही चाललो आहे तळोजाला. तळोजाला नवनाथांचं मंदिर आहे आणि मी दर अमावस्या आणि पौर्णिमेला जातेच जाते आणि तसं पण गुरुवारी जातच असते. तर तुम्हाला आज मी पूर्ण मठाची मठाचं पूर्ण दर्शन दाखवणार आहे. स्वामींचं मठ आहे आणि तिथेच नवनाथांचं सुद्धा मंदिर आहे आणि खूप नावाजलेलं असं मंदिर आहे ते. आणि तिथे जे गुरुजी आहेत त्यांनी लग्न नाही केलेलं आहे. आणि आम्ही पोचलेलो आहे मंडळी. अशी एंट्री आहे. मस्त पूल आहे इथे. हे आधी नव्हतं, हे आत्ता आत्ता बनवलंय. आता जवळजवळ एक वर्ष झाला असेल. आणि हा पारायण कट्टा आहे. इथे लोक पारायण करायला येतात. महाराजांचं नाव यशवंत महाराज असं आहे. खूप नावाजलेलं हे ठिकाण आहे. हे आजूबाजूचा परिसर आहे. हे ध्यान मंदिर आहे. इथे महाराज ध्यान करतात.
स्वामी समर्थ महाराज की जय.
बघूया पाय पडायला.
त्यांनी वेळ दिलेली आहे आणि अभिषेक पूजा जसं होतं तसं सगळं लिहिलेलं आहे. टाइम टेबल आहे.
पाय पडून नंतर ना आपण.
हळू हा. आज बैलपोळा आहे, त्यामुळे इथे दर्शनासाठी आलेले आहेत बैल.
आरती आहे का तिथं? काय हे सोना, तुला एक आरती नाही दिसत?
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
थांब बघू.
सद्गुरु बडे बाबा मच्छिंद्रनाथ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. आदेश. ये बिल्लू.
ही पालखी आहे आणि रोज या पालखीतून दत्तगुरूंची मूर्ती ठेवून पालखी काढली जाते रात्री आरतीच्या टायमाला. इथे पूर्ण असं गोल फिरतात. हे आवरण आहे मंदिराचं. खूप मोठं असं मंदिर आहे. इथून बाहेर निघाल्यावर मग
तिथं बाबू ते मुंग्या बसले आपण दुसरं घेऊ चल.
ते ज्योतिर्लिंगाचे सगळ्या लिंग ठेवलेले आहेत, तिथे स्थापना केलेली आहे. इथे होम वगैरे होतात. हे बघा, सगळे बाराच्या बारा ज्योतिर्लिंग आहेत. शिवशंभो, हर हर महादेव.
ए, शी, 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 शी. चावतो तो बाबा.
तुम्हाला मी पारायणचं हे ठिकाण दाखवते, यांचं जिथे पारायण करतात ते. हे औदुंबराचं झाड आहे दत्तगुरूंचं. इथे पारायण करतात, इथे लोक राहतात. पारायण होईपर्यंत इथे लोक राहायला येतात. या विहिरीमध्ये पाणी आहे, या विहिरीतलं पाणी वगैरे वापरायला मिळतं मग त्या लोकांना. तर मंडळी, दर्शन तर झालेलं आहे आणि आज आमच्या घरी पिठोऱ्या आहेत. तर मी तुम्हाला आता आमच्या घरच्या पिठोऱ्या दाखवते. चला तर मग. आणि आमच्या घरचे पुरुष मंडळी हे पात्री घ्यायला जातात आणि ते सगळं गोळा करून झाल्यानंतर मग त्याची पूजा केली जाते.
ये जा बाबू पाय पड. ये जा ये धनुष जा माझ्या पाठाला जा.
ए सगळ्यां थांब कार्तिक.
जा धनुष जा. धनुष जा माझ्या पाठाला जा.
द्यावा माझी पोऱ्याला पाठीवर देवी माता सरे बहिणी दे ना तर भाऊ दे, एक काहीतरी दे
धनुष नाही.
आता त्याला संध्याकाळी
माझी पोऱ्याच्या पाठीवर.
काकरी बघ मोठी
जय माता देवी.
काकडी आली पहिली म्हणजे य एक एक काकरी असा नाही.
नको नको थांब.
गणपतींना बिना कमला नाना.
हा उर हा पाया इथे डोकं टेक, डोकं टेक, डोकं टेक इथं खालती खालती
थांब पोराची.
ए हिरो अच्छा गावानं वहिनीच्या उंचीला झाला तो.
डोकं टेक. हात जोड.
बाबा
चला आणू आणू घ्यायला थांब.
आणि मला ते थांब इथे थांबा पोरा. सारखाच आहे तिकडून बाबा मध्ये आता तुम्ही.
आता मोठी भाकर कशी आहे तरी राहून ठेवली पिठोरी.
नको केलं नको का जेवायचं थांब, आपल्या जेवल्यावर खा. आता नको.
सगळे आतमध्ये या. एक एक लाडू खाला म्हणजे.
उभी कुठे?
हो मी कवा चालले.
पाय पडले पाय.
मा यो पाटसात पिठोरी व्हायचा जावं पाय का भरली जावं.
आया पाणी.
ए थांब. माझा वरात कोण चालवी सांग मी चालवी.
हे घे.
कोण?
मी
मी चालते बोल.
झाला बांधला का?
आया कार्तिक ये. माझा वरात कोण चालवी सांग मी चालवीन.
कार्तिक ते हे घे ना, सांग मी आहे, सांग मी आहे.
टाकाल कपड्यानं टाकाल.
हा, ये रे ये इथं इथं ये.
घेतला.
माझा वरात कोण चालवील?
ए, पाहिजे
चिकू बोल मी.
री
थांब चिक्कू.
आता चिकू बोलायला का?
हा.
चिनू चल.
त्याला बोला.
माझा वरात कोण चालवील?
ए, त्याला बोल नाही त्याला.
मी बोल.
मी बोल मी.
चिक्कू मी बोल.
तुम्ही येणार.
ए बाई या तुम्ही द्या तुम्हाला द्या या बाई.
अरे मी निघल्या मनावर चालू उतरल का आणि चक्कर येत
माझा वरात कोण चालवेल?
बोल मी बोल, दोन हातात घे.
ए, द्या माझ्या अंगावर पडते.
सगळे
हा, हिला दे हिला दे.
रग्याचे सुनसनी.
हो रे माझ्या बाय, आता मी दुकानावर आणि उतरायला
माझा वरात कोण चालवेल दे बाबा.
बघता मी सकाळच्या हाऊन आला इथं सकाळच्या वर वस्ती.
ए बाई द्या तुमचे. याला दिशाला बोलवा ना.
ए या दोघं.
बघ ना.
खाऊ खाऊ गोल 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 गोल.
खायचा ना सगळा संपत.
आई बघ येतं देतं. ये लवकर.
बरोबर आहे.
हा, तू चांगला.
लाडू.
मागे मागे, आईचे मागे घे.
दादा दादा दादा.
तो घे, तो घे. मी बोल, मी
आधी तिला भाजीचा घाल बाबा.
मी बोल.
गोड लागला
शिवांग, मी बोल हा, मी बोल, मी बोल. <laughs> अरे पक्क
बाबा माझा वरस कोण चालली?
दे आता ती.
दे ना.
हा, द्या.
ना आता एकच आहे, चाल एकीला घ्या कोणला तरी.
माझा वरस कोण चालवी? हा. आता आता केल्यांचा प्रसाद करा.
हे असं जेवण आहे. दत्तगुरू. आता सगळे पंक्ती जेवलेत आणि आता आम्ही सगळ्या सुनाशी जेवू. म्हणजे खूपच असं मोठं खानदान आहे ना, तर सगळे पहिले मोठे बसतात, त्या त्यानंतर सगळे दीर बसतात आणि नंतर सुना बसतात. तर आता मी आम्ही जेवायला बसू. चला तर मग. तर मंडळी मी आता आलेली आहेत. सगळे पात्री वगैरे लावून झालेले आहे आणि <clears throat> सगळे हे आपल्याकडे पिठोऱ्यांना जे पिठाचे लाडू वगैरे करतात ते सगळी मांडणी केलेली आहे. तुम्ही बघू शकता इथे पाच फळं ठेवलेली आहेत, नारळ आणि सगळं लाडू, मोदक, पेढे आणि स्थापना अशी केलेली आहे. आणि आता पूजा होईल नाही का बाबा? आता पूजा होईल, मग जेवण होईल. इथे मागच्या वर्षी तुम्हाला दाखवल्याप्रमाणे अधिष्ठानाची पण पूजा झालेली आहे आणि नैवेद्य वगैरे दिलेला आहे. आणि तुम्ही माझा व्लॉग मागच्या वर्षीचा पाहिला असेल तर मी तुम्हाला व्लॉगमध्ये सांगितलेलं आहे की पिठोरी का करतात, तर त्याची स्टोरीसुद्धा मी तुम्हाला स्टोरीद्वारे सांगितलेली आहे. आणि यंदासुद्धा मी जर तुम्ही पा पाहिलं नसेल तर यंदासुद्धा मी एक स्टोरी सांगणार आहे की आपण पिठोरी का करतो. आणि ही आमची छोटी कंपनी. धनुष बाबडू, धनुष हाय कर, हाय, हॅलो.
हा आमचा छोटा डॉन इकडे बघ रे. <laughs> ही स्वराली, ही आपली दीदी, हा ऋतुराज. इथे नुरवी बसली आहे. नुरवी बघा आमची नुरवी किती छोटी होती मागच्या वर्षी. या आमच्या आत्या आहेत आणि हे आमचे बाबा. आणि ते हा आमचा छोटू बाबू आहे. हा छोटा आता उंची याची वाढली. ओमकार भाऊंचा मुलगा हा. <laughs> आणि इथे नैवेद्यासाठी तयारी चालू आहे आमच्या आईंची. हे आमच्या आई, आमच्या आईंना दोन दोन सुना आलेल्या आहेत. तुम्ही मागच्या वर्षी व्हिडिओ बघितलीच असेल. हे एवढे मोदक केलेत, मोदक खूप केलेत आई. या आणि या आमच्या दोन सुना, <laughs> आईंच्या सुना दोन, माझ्या जावा, माझ्या दोन जावा. ही छोटी आहे माझ्यापेक्षा छोटी आहे आणि या मोठ्या आहेत माझ्यापेक्षा. <laughs>
दादा जरा बघा द्रोण.
ये ये इथे चल बाकी आहे किचन.
खीर.
गुरु गुरु गोल काहीच ना वाटतं.
बघा.
काय बाई?
भाऊ, खीर खाता ना थोडी?
हो हो, गुरुला दे. हे शिवा.
अजून तुम्हाला ए कोण दाखवत?
भाजी कुठली गेले?
मटकी.
मटकी,
मटकी, तोंडली, शिरोळा, बटाटा.
आणि इकडे काय आहे?
ही बिड्डा आहे.
बिड्डा आहे, बिड्डा आहे.
मटर पनीर.
मटर पनीर. तीन भाज्या. यात काय आहे? यात काय आहे?
यात अळूवड्या आहे.
धनुष झोपला. मिरची को हम ना नहीं बोलते. दीदी, तुला आवडते मिरची?
आज ना आलीच नाही. हा
आता पण ब्लॉग बनव ना.
काय चालूच आहे, बोल ना.
गजब बेइज्जती है.
तू
ओ भाई, मारो मुझे, मारो मारो मुझे, मारो मारो. नहीं, ये मजाक हो रहा है, एक सेकंड यार, मजाक हो रहा है.
तू हे बोल ना, पोयम बोल ना. तू बोलत होती मगाशी. आवाजच येत नाही.
Water, Jack fell down and broke his crown and he got it up time.
Wow.
बात तो सही है.
लोणता.
प्रचिता, भाताण आता. बस बस, नको नको. बिड्डा बिड्डा आण आण सपना. हा लोणचं आण ना सपना.
ए थांब.
बस बस बस. तर आम्ही आता चाललो घरी आणि मस्त कार्यक्रम अं, झाला नाही का?
हो.
खूप छान. अं, तीन ठिकाणी आमच्या घरात अं, पिठोरे असतात आणि मस्त छान असा अं, जेवण पण खूप छान होतं आणि बांधून पण दिलंय आम्हाला. चला तर मग. हा.
मी खीर घेतली, खीर.
खीर खूपच छान झाली. सगळं जेवण छान झालेलं, पण खीर खूपच छान होती. आणि अं, हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला? आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका. चलो बाय.